swami seva करायची पण वेळ मिळत नाही का? वेळ असतो तेव्हा शक्ती नसते आणि शक्ती असते तेव्हा मन भटकतं. हे सर्व तुमच्याही सोबत घडतं का? तुम्हालाही वाटत असेल की रोजच्या धावपळीत स्वामींची सेवा शक्य नाही, पण आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी सेवा पद्धत जी आहे अगदी सोपी, घर बसल्या करता येणारी, वेळ खाऊ नाही, पण तरीही अत्यंत प्रभावी आणि स्वामींच्या कृपेला आकर्षित करणारी सेवा. चला तर मग जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. श्री स्वामी समर्थ. दररोज सकाळी उठल्यावर मनात प्रथम ज्या नावाचं स्मरण करावं तो म्हणजे आपला सद्गुरू श्री स्वामी समर्थ. स्वामींची सेवा म्हणजे केवळ दिवा लावणं, फुलं वाहणं इतकंच नाही, तर त्यांच्याशी आत्मिक नातं जोडणं. पण ही सेवा दररोज कशी करायची आणि वेळ कमी असताना ती प्रभावी कशी करता येईल, तर त्याची अगदी सोपी, भक्तिपूर्ण आणि मनशांती देणारी पद्धत आहे. ती म्हणजे दररोज swami seva ही भक्ती, श्रद्धा आणि नियमिततेने करावी. गुरुपौर्णिमेपासून स्वामी सेवेला सुरुवात करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं, कारण हा दिवस गुरुपरंपरेचा विशेष दिवस मानला जातो. गुरुपौर्णिमेपासून जर तुम्ही ही सुरुवात करू शकत नसाल तर आपण कोणत्याही गुरुवारपासून ही स्वामी सेवा करू शकता. त्यासाठी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी, पूजास्थान स्वच्छ करावं आणि स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला गंध, फुलं अर्पण करावी, दिवा अगरबत्ती लावावी आणि स्वामींच्या तारक मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा किंवा तो आपल्या सोयीनुसार सुद्धा तुम्ही करू शकता. हा तारक मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. याचबरोबर ओम श्री स्वामी समर्थाय नमः या महामंत्राचा सुद्धा एकशे आठ वेळा जप करू शकता. जप करताना मात्र मन शांत ठेवावं आणि स्वामींचं स्मरण करावं. त्यानंतर स्वामींची आरती करावी, नैवेद्य म्हणून खडीसाखर, दूध, पेढे किंवा फळे अर्पण करावी. दररोज स्वामी समर्थ चरित्र, गुरु लीलामृत किंवा स्वामी स्तोत्राचं थोडंसं वाचन करावं. यामुळे स्वामींच्या चमत्कारांचे आणि उपदेशांचे स्मरण राहते असं सांगितलं जातं. रोज सकाळी किंवा सायंकाळी ठराविक वेळी पूजा करावी आणि जप करावा. मनात भक्ती आणि श्रद्धा ठेवावी. स्वामींना सर्व अर्पण करून त्यांच्यावर विश्वास ठेवावा. आता जसं गुरुचरित्र किंवा गुरु लीलामृत वाचायचं आहे यासाठी सुद्धा वेळ नसेल किंवा आजच्या धकाधकीच्या जीवनात कितीही इच्छा असली तरी सर्व नियम पाळून गुरुचरित्र पारायण करणंही त्यासाठी तेवढा वेळ देणं शक्य होतच असं नाही. गुरुपौर्णिमेला गुरुचरित्र पारायणाची अनेकांची इच्छा असते, परंतु ते साध्य होत नाही. अशावेळी निराश होण्याचं कारण नाही. यावर सर्वोत्तम उपाय म्हणजे बावन्न श्लोकी गुरुचरित्र. श्री दत्त साहित्यात बावन्न श्लोकी गुरुचरित्रास फार महत्त्व आहे. संपूर्ण गुरुचरित्राचे महत्त्वाचे सार यात दिलेले आहे. बावन्न श्लोकात संपूर्ण गुरुचरित्र सांगितलं आहे.
हे गुरुचरित्र सार श्लोकात्मक आहे. परम स्वामी भक्तांनी त्याचे नित्य पठन करावे किंवा गुरुवारी किंवा पौर्णिमेला एकदा पठन करावे. बावन्न श्लोकी गुरुचरित्राच्या पठणाने जीवनात उद्भवणाऱ्या समस्या सोसण्याचे बळ मिळून त्या समस्यांची तीव्रता कमी होते असं सांगितलं जातं आणि त्यांचं कल्याणही होतं असे आशीर्वचन देण्यात आले आहे. यासाठी सुद्धा swami seva जर तुम्ही करत असाल तर उत्तम, तुमच्या पद्धतीने ती सुरू ठेवावी. swami seva सुरू करायची असेल तर सकाळी किंवा सायंकाळी एक वेळ ठरवून घ्यावी. धावपळीमुळे सकाळी शक्य होत नसेल तर तिन्ही सांजेला दिवे लागण्याची वेळ ठरवावी आणि त्याच वेळेला दररोज नियमितपणे swami seva करावी. एकदा वेळेचा मनात संकल्प केला की काही झालं तरी ती वेळ चुकवू नये. शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी, खंड पडू देऊ नये. काही अपरिहार्य कारणास्तव सेवेत खंड पडल्यास स्वामी समर्थांची मनापासून क्षमा याचना करावी. तसेच पुन्हा संकल्प करून सेवा सुरू करावी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामींवर दृढ विश्वास ठेवावा. ही सेवा करताना निशंक मनानं करावी, कोणताही किंतु मनात ठेवू नये. श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारलं तरी एक प्रकारे मनात विश्वास निर्माण होतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी ही हजारो भाविकांची श्रद्धा आहे. स्वामीवरील श्रद्धा, स्वामींवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यांमुळे कोट्यावधी भाविक स्वामींची नियमितपणे सेवा, उपासना, नामस्मरण, पूजन करत असतात. अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारेही अनेक भाविक आहेत. परंतु स्वामींची नित्यसेवा करत असाल तर काही गोष्टी आवश्यक लक्षात ठेवणं गरजेचं आहे. या गोष्टी आचरणात आणल्यास स्वामी पूजा आणि स्वामी सेवेचे शुभफळ अधिक चांगल्या पद्धतीनं आपल्याला मिळू शकतात अशी मान्यता असल्याचेही सांगितले जातं. आता ही नियमित सेवा करायची असेल तर त्याचे नियम आणि सावधगिरी बाळगणंही तितकंच गरजेचं आहे. त्यासाठी पूजा करताना शारीरिक आणि मानसिक शुद्धता ठेवावी. रोज एकच वेळ निश्चित करावी जेणेकरून सवय लागेल. स्वामींच्या कृपेवर पूर्ण विश्वास ठेवावा. संकटात किंवा सुखात त्यांचं स्मरण करावं. स्वामी भक्तांनी सात्विक आहार आणि आचरण ठेवावं. स्वामींच्या नावानं दान, गरजूंना मदत किंवा सामाजिक कार्य करणं ही खरी सेवा आहे. दर गुरुवारी शक्य असल्यास जवळच्या स्वामी समर्थ मंदिरात जाऊन दर्शन घ्यावं. स्वामी भक्तांसोबत भजन, कीर्तन किंवा सामूहिक जप सुद्धा केला जाऊ शकतो. आता ही सेवा जर तुम्ही दररोज करत असाल तर त्याचे चमत्कारिक अनुभवही तुम्हाला नक्कीच येऊ शकतात. ते म्हणजे तुमचं मन शांत होईल, आत्मविश्वास वाढेल आणि जीवनात मार्गदर्शन मिळत राहील. स्वामींच्या कृपेनं संकटातून मार्ग निघतो असं सांगितलं जातं. शिवाय सात्विक जीवनशैली आणि आध्यात्मिक प्रगती होते. swami seva सुरू करणं म्हणजे स्वामींच्या मार्गदर्शनाखाली नवीन सुरुवातच आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचं स्मरण ठेवा आणि भक्तीनं सेवा करा. स्वामी तुम्हाला नेहमीच मार्ग दाखवतील. तर मंडळी, अशा पद्धतीनं आपण ही साधी, सोपी, प्रभावी सेवा नित्यनियमाने नक्कीच करू शकता, जेणेकरून त्याचे चमत्कारिक अनुभव तुम्हालाही घेता येईल. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे स्वामींची नित्यसेवा करता का? याही व्यतिरिक्त आणखी काय विशेष करता कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या स्वामी भक्तांमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.